जय श्रीरामाच्या जयघोषात सोमवारी विट्यातून अयोध्येतील रामलल्लाच्या दर्शनासाठी राज्य परिवहन विभागाची बस मोठ्या थाटामाटात रवाना झाली. परिवहन विभागाने जिल्ह्यात व पश्चिम महाराष्ट्रातून पहिल्यांदाच अयोध्येसाठी बस उपलब्ध करून दिली असून सात दिवसांचा हा प्रवास आहे. अयोध्येत रामलल्लाचे मंदिर उभारल्यानंतर दर्शनासाठी देशभरातून रामभक्त जात आहेत. जिल्ह्यातील अनेक नागरिकांनीही सोयीनुसार खासगी वाहनांनी व रेल्वेने अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनासाठी धाव घेतली आहे. मात्र सामान्य नागरिकांना आरामदायी आणि थेट अयोध्येपर्यंत बस सेवा देण्याचा निर्णय सांगली विभागाने घेऊन त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी विटा आगाराने सोमवारी केली. विटा ते अयोध्या येता जाता अंतर तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे किलोमीटर असून या प्रवासासाठी प्रतिप्रवासी साडेआठ ते नऊ हजार रुपये प्रवास खर्च अपेक्षित आहे. सात दिवसांचा प्रवास असून या प्रवासासाठी विनोद लंगडे आणि निवास थोरात हे दोन चालक संपूर्ण प्रवासामध्ये या बसचे सारथ्य करणार आहेत. बसला काही ठिकाणी विसावा देण्यात आला असून निरंतर प्रवास आरामदायी व्हावा अशी अत्याधुनिक बसची व्यवस्था करण्यात आली आहे. विट्याहून अयोध्येला सोमवारी सकाळी फटाक्याची आतिषबाजी करत जय श्रीरामाचा नारा देत मार्गस्थ झालेल्या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी असून यामध्ये चौतीस महिला आहेत. प्रवाशांच्या आरोग्याचीही काळजी घेण्यासाठी दोन डॉक्टरही बसमध्ये वैद्यकीय साहित्य व औषधासह आहेत. बसला मार्गस्थ करताना विभाग नियंत्रक सुनील भोकरे, यंत्र अभियंता रमेश कांबळे, वाहतूक अधिकारी वृषाली भोसले, आगार प्रमुख विद्या कदम, वाहतूक निरीक्षक विनायक माळी, स्थानक प्रमुख रोहित गुरव आदी उपस्थित होते.
नमस्ते, मी अ, विनायक माळी बोलतोय विटागारातून. खरं तर आज अ, समाधान इतकं आहे की श्रीराम दर्शनाकरता आमच्या विटागारातून बस चालली. ही बस जात असताना आमच्या बापू भोकरे साहेब यांनी खरोखर विशेष सहकार्य आम्हाला दिलं, कांबळे साहेबांनी दिलं आणि विशेष करून मी चालक दोन चालकाचा कौतुक करून ज्यांनी दोन महिने झालं अथक प्रयत्न करून ही गाडी सुरक्षित नेतील याची शंभर टक्के ग्वाही देतो मी. शंभर टक्के ग्वाही एवढ्या करता की याच्या आधी सुद्धा आम्ही दोन हजार सोळाला अमरनाथ यात्रा केली होती, यानंतर ही यात्रा आहे. या यात्रेला सगळ्या विटाकरांनी आणि विशेष करून सगळ्या पत्रकारांनी सुद्धा आम्हाला कायम सहकार्य दिले, असं सहकार्य करावं हीच विनंती. एकूण ह्या बसमध्ये बेचाळीस प्रवासी आहेत आणि सात दिवसाचा प्रवास आहे. सात दिवस प्रवास हा व्यवस्थितरित्या करणार आहे. त्यांच्या राहण्याच्या सगळ्या व्यवस्था आधी आम्ही करून ठेवल्या आहेत किंवा काही ठिकाणी दुकानदार वगैरे आम्हाला त्या सोयी उपलब्ध करून देणार आहेत. आपले गलाई बांधव आहेत ते करून देणार आहेत आम्हाला.
हां, आज या, या विटा आगारात आपली अ, प्रथमच अ, अयोध्या दर्शन ही गाडी चालू चालू केली आपण. म्हणजे प्रवाशांच्या मागणीनुसार एक सात दिवसाचा प्रवास आहे. उज्जैन, प्रयाग, काशी वगैरे असा त्याचा मार्ग आहे. प- आमच्या गाडीमध्ये सा साधारण चव्वेचाळीस प्रवासी आहेत. त्यांची मागणी आमच्याकडं आल्यानंतर त्याचं आम्ही नियोजन केलं. इंटरस्टेटचं परमिट वगैरे ज्या सर्व सर्व बाबी पूर्ण करून त्याचं नियोजन केलं. साधारण तो पस्तीसशे ते चाळीस चार हजार किलोमीटरचा प्रवास आहे. त्याचं नियोजन केलं आहे. मेडिकल किंवा बाकीच्या फॅसिलिटी सहित आपण ती गाडी त्यांना देत आहोत. प्रथमच प्रयोग आहे. ह्याच्या आधी धुळे विभागात अ, हा प्रयत्न झाला, तो यशस्वी झाला. सेकंड प्रयत्न आपण या राज्यामध्ये आपण आपल्या जिल्ह्यात करतोय, त्याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे.
अ, जाताना दोन चालक आम्ही दिलेले आहेत बरोबर, आणि बाकीची जी काही सोय आहे गाडीमध्ये ती सुद्धा करण्यात आलेली आहे. विटा आगारात याच्या आधी अमरनाथ किंवा ह्या ठिकाणी असे प्रयोग झालेले आहेत आणि ते यशस्वी झाले आहेत. निश्चित विटेकर आम्हाला चांगला प्रतिसाद देतात अशा सहली आयोजित करण्यासाठी, त्याच्याबद्दल त्यांचाही अभिमान आहे. निश्चित आम्हाला संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो आम्ही.
माझी खूप इच्छा होती रामप्रभूला जायची, त्याचे दर्शन घ्यायची आणि ते जर अयोध्येत जर असले तर ते आमच्या मनात आहेत, आमच्या ध्यानात आहेत आणि आम्ही इतक्या उत्साहाने त्यांच्याकडे चाललोय की ते आम- आम्ही एका शब्दात सांगू शकत नाही. आणि रामप्रभूचं नाव घेतलं की इतका आनंद होतोय की एक मुलगा एक मुलगी आपल्या आई वडिलापासून जाताना कसं डोळ्यातनं पाणी काढतात ना, तशी आमची खूप इच्छा आहे त्यांना भेटायची आणि त्यांना दर्शन आम्हाला त्यांनी द्यायची.
सोय उपलब्ध झाली बसच्या माध्यमातून, काय भावना?
काय नाही, आनंद आहे. आणि सगळे ही आपलीच माणसं आहेत, बहिणी भाऊ माय बाप, आम्ही सगळेजण हसत खेळत मजा करत जाणार आहे आणि हसत खेळत येणार आहे. एखाद्याला जर काही दुःख झालं तर एकामेकाजवळ शेअर करणार आहे, अशी आमची इच्छा आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.